तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला ना? असं करा, भाजी तीच ठेवा, आज आपण recipe बदलूया. कोणती recipe? आज मी दाखवणार आहे शेपूची वडी. आणि कोथिंबीर वडी तर आपण नेहमी खातो, पण शेपूची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा नक्की करून बघायची शेपूच्या भाजीची वडी. कशी? चला आज मी तुम्हाला सांगते. नमस्कार, मी rohini, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. recipe आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात अगोदर महत्त्वाचं काम म्हणजे एका भांड्यामध्ये आलं, हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका परातीमध्ये आपण 2 वाटी बेसन पीठ, 2 वाटी ज्वारीचं पीठ आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं. भाजी स्वच्छ धुवून चिरून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडासा ओवा, हिंग, हळद, लाल तिखट आणि मिक्सरमधून बारीक केलेली हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ आणि तीळ. या ठिकाणी मी सफेद आणि काळी तीळ दोन्ही टाकले आहे आणि पिठामध्ये थोडंसं तेल टाकायचे, जेणेकरून आपली वडी खुसखुशीत होईल. आणि थोडंसं पीठ कालवून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी जसं आपण चपातीचं पीठ करतो त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. त्याला छान असा रोलचा आकार देऊन एका चाळणीमध्ये ठेवून ते वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही इडलीच्या भांड्यामध्ये सुद्धा वाफवून घेऊ शकतात. त्यानंतर छान वाफवून झाल्यानंतर 10-15 मिनटं वाफवायचे आहे. त्यानंतर पूर्णपैकी थंड होऊन द्यायचे. जेवढं जास्त थंड होईल रोल तेवढ्या छान वड्या पडतील. आणि वड्या करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या वड्या किती छान तयार झालेल्या आहे. आता तुम्ही जर तेलकट खात नसेल जास्त तर एका तव्यावरती 2-3 चमचे तेल टाकून त्याच्यावर छानपैकी वडी परतून घ्यायची आहे, म्हणजेच थोडीशी भाजून घ्यायची आहे. जेव्हा कधी आपण कोथिंबीर वडी किंवा शेपूची वडी करतो, त्याच पद्धतीने मठरी करतो, तेव्हा त्या पिठामध्ये तेल टाकायचं, जेणेकरून तो पदार्थ खुसखुशीत आणि खमंग होतो. तर आता मी दोन्ही बाजूंनी थोड्याशा तेलामध्ये वडी छानपैकी परतून घेतलेली आहे आणि खूप छानपैकी भाजलेल्या गेलेली आहे. खूप छान लागते. पण ऐका, तुम्हाला जर तळलेले पदार्थ आवडत असेल ना, तेल गरम करायचं आणि त्यामध्ये एक एक करून ही वडी सोडायची आणि छानपैकी कुरकुरीत होईपर्यंत तळून काढायची. खूप सोपी recipe आहे आणि शेपूच्या भाजीची वडी ही खूप छान लागते आणि तुम्हाला वाटणार पण नाही की ही शेपूच्या भाजीची वडी आपण खाल्लेली आहे. तर तुम्हाला recipe आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि हो, माझं चॅनल सबस्क्राईब करा. recipe सोपी आहे ना? हो हो, सोपी तर आहेच, पण चविष्ट आणि खरंच खूप छान पदार्थ आहे. एकदा घरी नक्की करून बघा. या ठिकाणी आपण भाजलेल्या पद्धतीने म्हणजे थोड्याशा तेलात परतून घेतलेली वडी पण पाहिली आणि खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून काढलेली वडीसुद्धा बघितली. पुन्हा एकदा recipe आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या recipe सोबत. तोपर्यंत खात राहा. धन्यवाद.